वडार समाजाने त्यांचे शक्तिदैवत असलेल्या हनुमानजीची काढली शोभायात्रा. घाटंजीत प्रथमच मी वडार महाराष्ट्राचा पुढाकारातून निघाली हनुमान जयंती शोभायात्रा. वडार समाजाकडून रामभक्त हनुमान शक्ती दैवत म्हणून पूजले जातात. आज प्रथमच घाटंजी येथील वडार समाजाने एकत्रित येत हनुमान जयंतीच्या पावन पर्वावर भव्य शोभायात्रा काढली. घाटंजी तालुका अध्यक्ष रवी भोजवार यांच्या संकल्पनेतून हनुमान जयंती शोभायात्रा वडारवाडी येथून मोठ्या उत्साहात काढण्यात आली. शोभायात्रेत हनुमान मूर्ती, प्रभू श्रीराम यांचे सुंदर देखावे व डीजेच्या ठेक्यावर वाजत गाजत ही मिरवणूक मुख्य मार्गस्थ होत वडारवाडी ते शिवाजी चौक, पोलीस स्टेशन चौक ते नियोजित स्थळी मार्गस्थ झाली. यात बहुसंख्यक महिला, लहान मुले, युवक तथा वडार समाजातील बांधवांनी समाज सहभाग घेतला होता. शोभायात्राकरिता तालुका अध्यक्ष रवी भोजवार, शहर अध्यक्ष नितीश भांडेकर, भास्कर धोत्रे, आकाश भोजवार, अभिषेक यंबडवार, अनिल भोजवार, गोपाल धोत्रे, नितेश मंजुळकर, संतोष भोजवार, राहुल धोत्रे, अनिकेत मनोरे, पंकज मंजुळकर, प्रमोद यंबडवार, सचिन भोजवार, कृष्ण चव्हाण, हुसेन कवडूकर, अविनाश सालेवार, अजय भोजवार, मुकेश धोत्रे, विनोद भोजवार, रोशन भांडेकर, सुराज भोजवार, राजू भोजवार, संजय मिटकर, दमू भोजवार, कल्याण धोत्रे, शंकर भोजवार, सागर भोजवार, अर्जुन धोत्रे, कृष्णा यंबडवार, मोहन कवडूकर, विजय भोजवार, शंकर यंबडवार, गोविंद सालेवार आदींनी पुढाकार घेतला.